नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहे वेध मराठी मनाचं हे यूट्यूब चॅनल. लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्ष विधानसभा निवडणूक एकत्र लढवणार असल्याची घोषणा नुकतीच करण्यात आली. महाविकास आघाडीतील यशाचं सूत्र हे एकत्रित लढण्यात आहे याची त्यांना जाणीव आता झाली आहे. निवडणुकीसाठी जाहीरनामा हा समाजातील सर्व घटकांना न्याय देणारा असावा आणि तो लवकरात लवकर जाहीर व्हावा याकडे आता विशेष लक्ष देण्यात येणार आहे. सर्व घटकांना समावेशक असा जाहीरनामा असेल तर कोणत्याही एका घटकाचा मतदानावर परिणाम होणार नाही हे आता महाविकास आघाडीला कळलं आहे. हा संयुक्त जाहीरनामा महाविकास आघाडीकडून लवकरच प्रकाशित होईल अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे. महाविकास आघाडीने शनिवारी मुंबईत पत्रकार परिषद घेत विधानसभेसाठी रणशिंग फुंकले. या पत्रकार परिषदेपूर्वी महाविकास आघाडीतील सर्व प्रमुख नेत्यांची बैठक देखील पार पडली होती. विधानसभा निवडणुकीसाठी अधिकृत रणनीती ठरवून जागा वाटप लवकरात लवकर करण्याचे यांनी ठरवलं आहे. तर आघाडीतील नेते मंडळींनी जागा वाटप करताना उमेदवार जिंकण्याची क्षमता हे प्रमुख धोरण असावं असं सर्व नेते मंडळींनी या बैठकीत नमूद केलं आहे. भाजप पण उमेदवार निवडीचा निकष हा जिंकण्याच्या क्षमतेवर असतो. महाविकास आघाडीचा हाच फॉर्म्युला वापरून आपले उमेदवार जाहीर करेल. सप्टेंबरमध्ये आचारसंहिता सुरू होईल, त्याआधी मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी उमेदवारांना पुरेसा असा वेळ मिळेल या दृष्टीने महाविकास आघाडी आपल्या उमेदवारांची नावे घोषित करतील. एकाच ठिकाणी दोन इच्छुक उमेदवार असतील तेव्हा राजकीय पक्षांची तारांबळ होईल. अशा वेळी दुसरा उमेदवार हा इतर राजकीय पक्षांसाठी पर्याय म्हणून उपलब्ध होऊ शकतो. पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांना या निवडणुकीत प्रथमच आपल्याच पक्षांबरोबर पक्षफुटीमुळे लढावं लागणार आहे. विधानसभेसाठी होणाऱ्या निवडणुकीत पहिल्यांदाच असं होतंय की एका पक्षाचे दोन वेगळे गट तयार झाले आहे आणि ते एकमेकांसमोरच प्रतिस्पर्धी म्हणून उभे राहणार आहेत. महाविकास आघाडी लवकरच जाहीरनाम्यांसाठी एक समिती स्थापन करणार आहे. त्या समितीत सर्व पक्षातील सदस्यांना स्थान देणार आहे. संयुक्त जाहीरनाम्यांसह निवडणुकीसाठी रणनीती निश्चित करण्यात येणार आहे. महाविकास आघाडीची ही एकजूट महायुतीसाठी डोकेदुखी ठरू शकते. एकीकडे महाविकास आघाडीचं नियोजन सुरू असतानाच केंद्रातील सरकार स्थापनेनंतर महाराष्ट्रातील घडामोडींना देखील वेग आला आहे. भाजपने आगामी विधानसभा निवडणुकीसाठी केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव आणि अश्विनी वैष्णव यांना प्रभारी आणि सहप्रभारी म्हणून नियुक्त केलं आहे. त्यानंतर भाजपने दिल्लीत लगेच बैठकीचं आयोजन देखील करण्यात आलं आहे. राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्यासह केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत ही उच्चस्तरीय बैठक होणार आहे. यामध्ये भाजपला येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत यश कसं मिळेल, त्याचबरोबर लोकसभेची पुनरावृत्ती कशी टाळता येईल आणि विरोधकांना नामोहरण कसं करता येईल, याचबरोबर भाजपाची पुढच्या निवडणुकीची रणनीती ठरवण्यात येणार आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत कोणत्या पक्षाला किती जागा मिळतात, त्याचबरोबर संविधान बदलणार हे नेरेटिव्ह विरोधी पक्षाकडून कसं समोर आणलं गेलं आणि याला सत्ताधारी पक्ष कशा पद्धतीने प्रतिहल्ला करतो यावर आता बऱ्याच गोष्टी अवलंबून असणार आहेत. येणाऱ्या पावसाळी अधिवेशनात महाविकास आघाडी आक्रमक होण्याची शक्यता आहे.
महायुतीकडून मंत्रिमंडळातील काही फेरबदलाचे संकेत देखील मिळत आहेत. जिथे लोकसभा निवडणुकीत विरोधी पक्षाचे खासदार निवडून आले आहेत अशा मतदारसंघातून महायुती आपल्या आमदारांना मंत्रिपदाची संधी देतील असं देखील काही राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. राज ठाकरे यांचा पक्ष या विधानसभेला दोनशेहून अधिक जागा लढवणार आहे, त्यामुळे शिवसेनेला त्याचा फटका बसणार असल्याची माहिती समोर येत आहे. कारण मराठी माणूस आणि महाराष्ट्राचं हित बघणारा पक्ष अशी त्यांची ओळख आता निर्माण झाली आहे. मोदींसमोर राज ठाकरेंनी मराठी भाषा आणि महाराष्ट्र हिताच्या मागण्या केल्या, त्यामुळे त्यांचं महत्त्व अधोरेखित झालं आहे. यावेळी विधानसभा निवडणूक रंजक असणार आहे. राजकीय फटकेबाजी देखील भरपूर प्रमाणात होणार आहे, याबद्दल काही शंकाच नाही. सामान्य माणसाने जागरूकपणे मतदान केलं पाहिजे. महाराष्ट्रातील मतदार बदल घडवू शकतो हे आता राजकीय पक्षांना समजलं आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं? हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका.